सगळ्या मित्रांना नमस्कार. मी आलेलो आहे आमच्या शेतामध्ये आणि शेतामध्ये मी एकटाच नाही, मी, माझी बायको, परत आमची पुतणी, आमचं बंधुराज बारकं, आम्ही सगळेजण शेतामध्ये आलेलो आहोत. आणि शेतात आता चालू आहे फिरत फिरत. तर पाऊस इतका इकडे आहे बार्शी भागामध्ये आमच्या, पाऊस एवढा पडला आहे. तर आम्ही शेतात फिरायला आलोय. ही बघा बारकी छोटी पुतणी पियू, पियू पण आमच्याबरोबर आलेले. आमचं बंधुराज बारका आहेत. तर आता मी शेतात फिरतोय. पाऊस एवढा आहे आणि पाठीमागं बघा तुम्ही, ही मूग दिसत असेल. मूग एवढा मोठा आहे, उंचीनं वाढलाय भरपूर. आता त्याला छोटी छोटी फुलं लागलेत, ती लागलेत. तर त्याच्यामधनं आता त्याला शेंगा कधी यायच्या, त्याला आणखीन कालावधी आहे, टायमिंग आहे.
फुलं लागली.
तोपर्यंत म्हणलं चला शेतात आपण फिरू, शेतामध्ये फिरू.
हं. उडीद.
पाऊस भरपूर इकडे पडलेला आहे, सगळीकडे पाणीच पाणी, चिखल चिखल, सगळीकडे चिखल दिसतोय तुम्हाला.
उडीद. गवत नाही.
चला आपण आता हळूहळू चाललोय शेतात. आता इथून रस्ता एक तुम्हाला दिसत असेल, इथं हे आंब्याची झाडं लावलीत आम्ही छोटी छोटी, आणि ती पलीकडे मोठी झाडं आहेत, ती पलीकडे बाग दिसत असेल. आता इकडे नवीन एक बाग तयार करायचं चाललंय. आहेत छोटी छोटी झाडं, एक दोन दोन वर्षाची झाडं झालीत आता. आणि इकडं आमचे जनावरं बांधलेत, एक म्हैस आणि गाय. तर तिथं पाणी भरपूर साठलंय, म्हशीचं पोहणं तिथं चालू झाले. म्हैस तिथं पोहती. हा, म्हैस लागली पोहायला. पाणी भरपूर असल्यामुळे म्हशीला आवड असते.
पुन्हा थोडं पुढे गेला की डाव्या हाताने या इकडं. तिकडे इकडून तिकडे जायला चांगला रस्ता आहे.
चालतंय.
मग तिकडे चिखल नाही.
तर तुम्हाला समोर दिसत असेल आमची बायको, आणि बायको चालले तिथं व्हिडिओ काढायचं काम. आणि हे छोटी छोटी कोथिंबीर बघा, तुम्हाला दिसत असेल हे कोथिंबीर,
मिरची आहे त्या दुसरं बारकी आहे, दुसरीकडे बी आहे ती.
छोटे छोटे मिरच्या लावल्यात, कोथिंबीर लावली.
इकडं आहे ते, इथं नाही.
आणि ही बारकी बघा, ही सोयाबीनमध्ये फिरती पियू आमची. हे सोयाबीन वाढले तुम्हाला दिसत असेल, हिरवगार उडीद आहे का? हा, लुसलुशी सगळा उडीद, हिरवगार असं बहरलंय पीक.
तिचा काय कालवा चालला एकटीचा काय माहित. पाऊस जर आला ना, पिऊ तुझी छत्री कुठे आहे?
शेंगा.
अगं तुझी छत्री कुठे आहे, छत्री? ए माकड.
आंब्याला अडकली म्हणते.
आंब्याला अडकवली बरं.
हळूच काढायचं.
आणि आम्ही शेतीमध्ये आहोत आणि आता फिरतोय, फिरतो आणि फिरत फिरत चाललोय शेतातून.
आणि पिऊन खोपा केलेला दावा.
आणि आमची पुतणी आता काय करते बघा, तुम्हाला दाखवतो. तिने मस्तपैकी आपण लहानपणी जसा खोपा खेळत होतो ना, मातीमध्ये घर करायचो, पाय असा खाली मातीत रोवायचो, वर मातीचा असा खोपा करायचो, चिमणीचा खोपा करायचो, घरटं करायचो.
नाही, खोपा केलेला दावा हळू.
तसा आमच्या पुतणीने एक खोपा केलाय.
आलो आलो.
चला तुम्हाला दाखवतो आता मस्तपैकी तिचा खोपा बघायला. चला चला.
काय?
तर हे बघा, ही इथे खेळते सोयाबीनमध्ये.
पाय त्याच्यात आहे.
हे बघा, ही सोयाबीनमध्ये दिसते का तुम्हाला? हे बघा, नाही दिसत. कुठं लपलाय चोर? हा इथं लपलाय. चला, हे बघा, दिसले का तुम्हाला? तिने मस्तपैकी लहानपणाचं जसं असतं ना, लहानपणी आपण खोपा करतो तसा खोपा केलाय.
काय केलंय रे काय केलंय?
ए दाखव खोपा, काय केलंय ही तू?
काय केलंय
काय केलंय का पिऊ? ही काय? हा, चिमणीच्या बाळाचा खोपा केलेला आहे. आणि किती लांब केलाय बघू दे, दाखव मला.
हातानं दाव की हातात हातात
लांब आहे खोपा, कुठपर्यंत आहे?
हात घाल.
हा, आता चिमणीचं बाळ त्यात बसणार. आणि चिमणी बी मोठी बसती, मम्मी आणि तिचे बारकं बाळ दोन्ही तिथे बसणार आहेत. असा चिमणीचा खोपा केला सोयाबीन मध्ये. मस्तपैकी पाऊस काही येणार नाही आज, पावसानं थोडीशी उघडकीस दिली, पण शेतामध्ये सगळं ओल आहे भरपूर, सगळीकडे ओलच ओल आहे, एकदम मस्त वाटतंय. आणि इकडे चाललंय आमच्या बायकोचं व्हिडिओ काढायचं धुरळा. हिरव्यागार गवतामध्ये, हिरव्यागार सोयाबीनमध्ये व्हिडिओ काढायचं काम चाललंय. पिऊ खोपा दाखव. चला, जिकडे तिकडे पाऊस झालेला आहे आणि सगळीकडे पाणीच पाणी होत आहे. वगळी बघा, ह्याला आमच्या भागामध्ये वगळ म्हणतात. म्हणजे छोटं मोठं पावसानं पाणी साठलेलं असतं आणि अशी वगळ, त्याला वगळ म्हटलं जातं. काही ठिकाणी वेगळा शब्द आहे, बघितलंच कसा शब्द आहे, कसा आहे वगळ. हां, आता ही आमची पिऊ, पिऊ दिवसभर आमच्याबरोबर फिरते बिगर चपलाची. बघा, बिगर चपलाची. पिऊ इकडे बघ, बघ म्हटल्यावर बघणार नाही. इकडे ए पाय घसरेल, इकडे इकडे ए जाऊ ना तिकडे, पाय घसरेल.
हे काय करते पिऊ तू? तू घसरशील ना पाण्यात. आबा, पाऊस येतोय काय?
फ्रेंड्स, ही आहे आणि हे आमच्या बरोबर शेतात
आणि बघा, काळं भंगार आभाळ आता वर झालेला आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे. कधी बी पाऊस येऊ शकतो. त्याच्यामुळे आमच्या छत्र्या राहिलेत, आमच्या शेतामध्ये राहिलेत पलीकडल्या बाजूला इकडे. चला.
घाबरत म्हणून नाही, इकडं इकडं जायचंय आपल्याला.
अंकल राहिलेले आहेत माग.
इथं रोडला पाणी आलंय म्हणलं.
आहो, इथलंच हाव.
बर बर बर.
इकडं इकडं इकडे. इथं इथं उभा राहा.
इथलंच हाव आम्ही बोरगावचं.
बर बर.
कसं आहे वातावरण बघितलं का? शिरड त्याला काय मवाला काय बघ बकऱ्याला तोंड आलेत.
हा. हा, ह्या दिवसात असलंच असतं हे. या.
आणि आम्ही चाललेलो आहोत पुढे. आमच्या बायकोचं चाललंय व्हिडिओ काढायचं काम. आणि ते खेड्यातलं एकंदरीत वातावरण. म्हशी बघा कशा पोहतात. कशा म्हशी पोहतात त्यात बघा.
अगो बाई, खरंच की म्हशी पोहतात.
हे तो बरा.
बाई, खरंच म्हशी पोहतात. चला हे चला, आपल्याला जवळ जायचं.
एक तर म्हशी पोहायला लागलेत. म्हैस आंघोळ करते. म्हैशीनं आत्ताच संतूर साबणानं आंघोळ केलेले आहे. आमची पिऊ म्हणते संतूर साबणानं आंघोळ केलेले आहे.
आंघोळ केलेली आहे. डव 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 म्हणत चालतंय. बोला.
मित्रांनो बघा, दोन म्हशी कशा पोहत्यात हे बघा.
उभा राहा नाही इथं.
मस्तपैकी त्यांचा एन्जॉय चाललाय
इथं का? इथं कुठं पाणी?
आणि फुल एन्जॉय चाललाय. एक छोटासा
जा मग पिऊ, मी तुला तर इथं उभा राहा.
तलाव आहे आणि त्यात म्हशी पोहण्याचं काम चाललंय.
बाजूला. तुझं व्हिडिओ काढायचा आपल्याला, उभा राहा.
इथून वरनं पाणी येत आहे सगळीकडनं. कसं वाटतंय वातावरण? हिरवंगार लुसलुशीत. आणि इकडे चालली सेल्फी.
पिऊ, ही कुठल्या शॅम्पूने म्हशी आंघोळ करतात? कुठल्या सांग. म्हशीच्या. डव साबणाने करतात का संतूरना?
तर मित्रांनो, काही क्षणात आता पावसाला सुरुवात होते. कुठेतरी झाडा आडोसा बघावं लागेल आणि थांबावं लागेल.
बोलत नाही राव.
ए, उलट धर नको. आणि आम्ही पावसामध्ये भिजतोय. पाऊस चालू आहे जोरदार. पावसामध्ये भाऊ भाऊ मी थांबलोय. बघा, आम्ही दोघं जण मी पावसात थांबलोय. आणि ही चिली पिली हे बघा खाली बसलेत दोघं जण, दोघी जणी. ही दोघी जण खाली बसल्यात. समोर पाऊस चालू आहे आणि पावसातच उभा आहे मी. हे बघा, हे बघा, हे आतमध्ये इकडे चाललंय मोबाईलचं मोबाईलचं व्हिडिओ रील बघणं चाललंय. पिऊ कुठे पिऊ? ए पिऊ हसली. वातावरण बघा, पाऊस पडतोय एवढा तरी सुद्धा म्हशी म्हशी आंघोळ करायला. डव साबणानं म्हशी आंघोळ करतात असं पिऊ म्हणती. ए पिऊ, डव साबणानं आंघोळ करायला म्हशी.
आता चालू झाला हा.
तर मित्रांनो बघा, मी आमच्या गावाकडे आलोय पावसामध्ये आणि छत्री माझ्याकडे नाही आता. एक छोटीशी आमच्या पिऊची छत्री आहे, बारकी चिमकुनी पिवळी. आणि त्या छत्रीमध्ये मला आडोसा भेटला थोडासा.
हसू मोठ्याने मोठ्याने हसते.
छत्री बघा केवढी एवढी एवढी छोटी, एकदम छोटी छत्री आहे. आडोसा ही म्हैस मला मारते. हे बघा, म्हैस दिसते का? आले म्हैस दिसते. म्हशीची बी भीती वाटते, म्हैस मारेल. बारक्या पिऊला हसवायले आणि तिची छत्री मी ठेवली, पण आधार तेवढाच मिळाला, डोकं भिजलं नाही, काय नाही. आणि एकदम छान वाटायले. पाऊस दिसतोय, तिला हंती मारेल येऊन. त्याचा काय भरोसा.
आली. किती
एकंदरीत हे बघा, हे हे कोलिया इकडे बघ, कोलिया बिगर शिफ्टीचा कोल्हा. वे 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 वे. पावसात आमची मजा चालली. इकडे पाऊस पडतोय, गरजलं रे, जोरदार गरजलं आणि पाऊस पडतोय तरी सुद्धा बायकोचं रील बनवायचं काम चाललंय इकडे. बघा कसं आहे, रील बनवणं काम चाललंय पावसात आणि मस्तपैकी खाली पाय पसरून बसले. एक नंबर. कसं आनंद वाटायला, मस्त एन्जॉय. ए चकट काय लागली उड्या मारायला?
अंकल बारकं झालं होय.